Shree swami samarth. जाणून घ्या स्वामींच्या उजव्या हातात असलेल्या गोटीबद्दल. मित्रांनो, स्वामी महाराजांची पद्मासनात बसलेली अजानबाहू मूर्ती, चेहऱ्यावर करारी परंतु आश्वासक भाव, नजरेमध्ये भक्तांसाठी कायमच कृपेची बरसात करणारे नेत्र, लंबोदर, खांदे भरदार परंतु डावा खांदा कायम वरच्या रेषेत, कारण तो हात आधारासाठी जमिनीवर टेकविलेला, पण उजव्या हाताच्या अंगठ्यामध्ये आणि तर्जनीमध्ये धरलेली काचेची गोटी. स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक भाविक स्वामींचे हे रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवतो. एकाग्र चित्ताने दर्शन घेत असताना नजर स्थिरावते ती त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्यामध्ये त्यांनी तोलून धरलेल्या मोठ्या काचेच्या गोटीवर. यालाच इंद्रनीलमणी असेही म्हणतात. का आहे त्यांच्या हातात ही काचेची गोटी? त्याचे प्रयोजन काय? त्यामागील पार्श्वभूमी काय? छेलेग्रामी श्री स्वामी प्रकट होण्याची लीला श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे श्री स्वामीसुत महाराज लिखित श्री स्वामी समर्थ जन्मकांड या प्रकरणात आढळते. विजयसिंगे ही गोटी वटवृक्ष छायेसी गोमटी, भगवंत मानुनिया जगजेठी मांडोनिया खेळत असे. नाव घेऊन या भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, एकटाच बोल आपसात म्हणे देव बाप्पा खेळी वेगे. श्री स्वामींचा परमभक्त विजयसिंग या आठ वर्षाच्या बालभक्ताच्या भक्तीला भुलून श्री स्वामी समर्थ गणेशाच्या साक्षीने प्रकटले अशी कथा सांगितली जाते. विजयसिंग हा बालभक्त गावाबाहेरील वटवृक्षाखाली गोट्या खेळत असे. प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना आवाहन करीत असे. गंमत म्हणजे स्वामी आपल्याशी खेळत आहेत असे समजून दोन्ही डाव स्वतःच खेळत असे आणि याला साक्षी होते त्याच वटवृक्षाखालील गणपती बाप्पा. या गणपती बाप्पांचं नाव होतं वक्रतुंड. या गणपतीचे छोटेसे मंदिर होते. याच विजयसिंग बरोबर या खेळात हरिसिंग हा त्याचा सखा देखील सामील आहे. हाच हरिसिंग नंतरच्या जन्मात हरिभाऊ म्हणून ओळखला गेला आणि स्वामीसुत या नावाने प्रसिद्ध झाला असे सांगितले जाते. स्वामी महाराजांच्या प्रकटीकरणाच्या वेळी हा गोट्यांचा डाव रंगात आलेला होता. तेथील वक्रतुंड गजानन देखील आपल्या चरणातील नुपूर नादवीत आपली शुंडा हलवून या खेळाला दाद देत आहेत. खेळाची चरणसीमा गाठली असतानाच अचानक कडकडाट झाला आणि मंदिरातील एका खांबातून श्री विष्णू प्रकटले आणि खेळासाठी म्हणून टाकलेल्या गोटीमधून श्री दत्त बाहेर आले. विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फोडून आले. माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी या शब्दामधून या घटनेचे वर्णन केलेले दिसून येते. पुराण कथा म्हणून या कथेचा भाग दुर्लक्षित केला तरी एका महास्फोटातून विश्वाची निर्मिती झाली हे शास्त्रीय सत्य आहेच. हा संदर्भ झाला स्वामींच्या प्रकट होण्याबाबतचा. याच गोटीबद्दल स्वामींनी श्री मामासाहेब देशपांडे यांना स्पष्टीकरण दिल्याचे सर्वसंमत आहे. असेच एक दिवस स्वामी आपल्या हातातील गोटी फिरवीत होते.
मध्येच त्या गोटीमध्ये काहीतरी पाहत होते. आजूबाजूला भक्तगण बसले असताना स्वामी अचानकच मामासाहेब देशपांडे यांना म्हणाले, अरे सख्या, तुला खरंच पाहायचे आहे का हे काय आहे ते? असे म्हणून त्यांनी हातातील गोटी जमिनीवर सोडली. त्या क्षणी ती गोल गोल फिरू लागली आणि त्यामध्ये अनेक ब्रह्मांडे असल्याचे दिसू लागले. जणू काही श्रीकृष्णाने पार्थाला घडविलेले विश्वरूप दर्शनच होते ते. सर्व भक्त मंडळी अचंबित झाली. यापुढे स्वामी असेही म्हणाले की आम्ही जोवर हे हातात धरून आहोत तोवर सर्व ठीक आहे. आम्ही जर ही गोटी सोडली तर सर्व संपलेच असे समज. श्री स्वामी समर्थांना अनंतकोटी ब्रह्मांड नायक का म्हणतात याचा उलगडा त्यावेळी सर्वांना झाला. गोटी या शब्दाचा अर्थ विस्ताराने पाहिला तर गो गोपनीय, टी टिप्पणी असा आहे. ब्रह्मांडातील अनंत गुप्त गोष्टी त्यांना या गोटीमध्ये दृग्गोचर होत असत. स्वामी महाराज हीच गोटी आपल्या बोटात फिरवीत ब्रह्मांडातील घडामोडींवर लक्ष ठेवीत असतात. बसल्या जागेवरूनच त्यांना आपला भक्त अडचणीत असल्याचे समजत असे. आपल्या परमभक्तांना, परंतु त्याआधी ते भक्तांची त्यांच्यावरील श्रद्धेची कठोर परीक्षा घेतात. त्यांनी घेतलेल्या कसोटीत खरे उतरणाऱ्या भक्तांना स्वामी माऊली कधीच अंतर देत नाहीत. आपल्या भक्तांचा योगक्षेम हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामी बसल्या जागेवरून सांभाळतात. स्वामींच्या अनेक भक्तांना ही प्रचिती आली आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या हस्तस्पर्शाने पावन झालेली ही गोटी आजही बेळगाव येथील सद्गुरू किरण स्वामी यांच्याकडे आपण पाहू शकता. या गोटीसोबतच तेथे श्री स्वामी महाराजांच्या चरणपादुका देखील आहेत. श्री स्वामी समर्थ.